तर आपण पुण्यामधली ही दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये आता आरोपी दत्ता गाडेला कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कोर्टाकडे रवाना झालेले आहेत. आता कोर्ट काय सुनावणी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र स्वारगेट बस स्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर फरार झालेला आरोपी दत्तात्रय गाडे याला 75 तासांनंतर अटक करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. जवळपास 8 पथकं ही पोलिसांची या प्रकरणी रवाना झाली होती आणि एका गावामधून दत्तात्रय गाडेला झोपलेल्या अवस्थेमध्ये अटक करण्यात यश आलेलं आहे आणि त्यानंतर आता त्याला कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कोर्टामध्ये त्याला घेऊन जात आहेत. त्याचं व्हीसीद्वारे सुनावणी केली जावी का त्याला प्रत्यक्ष कोर्टामध्ये नेलं जावं या प्रकरणी चर्चा सुरू होत्या, कारण जनतेचा रोष पाहता त्याला कोर्टामध्ये नेलं जाऊ नये अशी पोलिसांनी देखील मागणी केली होती. पोलिसांनी कोर्टाकडे मागणी केली होती. मात्र आता त्याला कोर्टामध्येच घेऊन जात आहेत आणि कोर्ट आता काय सुनावणी देणार याकडे देखील आता सगळ्यांचंच लक्ष आहे. अखेर आरोपी दत्तात्रय गाडेला कोर्टामध्ये घेऊन जात आहेत. आरोपीची व्हीसीद्वारे सुनावणी केली जावी अशी मागणी पोलिसांनी देखील कोर्टाकडे केली होती. मात्र आता त्याला प्रत्यक्ष कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि यानंतर कोर्ट काय सुनावणी देतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र दत्तात्रय गाडेच्या नावावर आधीच अनेक गुन्हे आहेत आणि त्यात हे बलात्कार प्रकरण, त्यामुळे दत्तात्रय गाडे याच्या विरोधात आता कोणता निर्णय कोर्ट देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दत्तात्रय गाडे याने 3 वेळा आत्महत्येचा देखील प्रयत्न केला असल्याचं समजतंय. त्याच्या मानेवरती तसे मार्क्स देखील सापडलेले आहेत. एकदा त्याने गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर एकदा कीटकनाशक पिऊन देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्याने केला होता आणि तो ज्या ठिकाणी लपला होता त्या ठिकाणी डॉग स्क्वॉडद्वारा त्याला पकडण्यात आलेला आहे. पोलिसांना ग्रामस्थांच्या मदतीने दत्ता गाडेला पकडण्यात यश आलेलं आहे. जवळपास 75 तास त्याचा तपास सुरू होता आणि 75 तासानंतर अखेर पोलिसांना त्याला अटक करण्यामध्ये यश आलं होतं. तर सकाळी लष्करी पोलिसांकडे त्यांना देण्यात आलं होतं आणि आता त्याला कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कोर्टामध्ये घेऊन जात आहेत. या प्रकरणी आता पोलीस दत्तात्रय गाडेला कोर्टामध्ये हजर करणार आहेत, त्या दिशेने रवाना झालेले आहेत. आता कोर्ट काय सुनावणी करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आरोपीला घेऊन पोलीस कोर्टाकडे रवाना झालेले आहेत. सकाळी आपण पाहिलं काही Congress चे कार्यकर्ते हे पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत होते. दत्तात्रय गाडेला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी केली जात होती आणि त्यासाठी आंदोलनही केलं जात होतं. जनतेचा देखील रोष उफाळून आलेला आहे आणि त्यामुळे त्याच्या सुरक्षेसाठी व्हीसीद्वारे सुनावणी केली जावी अशी मागणी पोलिसांकरवी करण्यात आली होती. कारण जनता संतापलेली आहे, जनता संताप व्यक्त करते आहे आणि त्यामुळे कुठेतरी दत्ता गाडेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती येऊ शकतो, म्हणून ही सुनावणी व्हीसीद्वारे केली जावी अशी मागणी केली जात होती. मात्र आता कोर्टामध्येच त्याला प्रत्यक्षरित्या हजर केलं जाणार आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अमोल दरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोल, आता आपण पाहतोय की आरोपी दत्तात्रय गाडेला अखेर कोर्टाकडे नेण्यात येत आहे, कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. व्हीसीद्वारे त्याची सुनावणी केली जावी अशी खरी तर मागणी होत होती.
नक्कीच जान्हवी, या ठिकाणी जो स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा खरं तर आता सेन्सिटिव्ह विषय बनत चाललेला आहे आणि या आरोपीच्या विरोधामध्ये फाशीची शिक्षेची मागणी विविध संघटना आणि पक्षाच्या माध्यमातून केली जाते आणि याच दृष्टिकोनातून प्रशासन आता मागणी करत आहे की या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे याची सुनावणी व्हावी.
जी, सुनावणी पोलिसांनी देखील ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच व्हावी अशी देखील मागणी केली होती.
जान्हवी,
मात्र आता त्याला प्रत्यक्षरित्या न्यायालयामध्ये नेलं जात आहे. अर्थात त्यांची ती मागणी कुठेतरी बाजूला ठेवून कोर्टामध्ये त्याला प्रत्यक्षरित्या हजर केलं जात आहे असं समजतंय अमोल.
नक्कीच जान्हवी, या ठिकाणी पोलीस प्रशासन सतर्कतेने त्या बाजूने ती भूमिका मांडत असताना न्यायालयाने प्रत्यक्ष कोर्टासमोर सदर घटनेची भूमिका मांडण्यासाठी आरोपीला त्या ठिकाणी हजर केलं जात असताना पोलीस प्रशासन त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेऊन त्याला कोर्टापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहे.
सकाळी काही Congress कार्यकर्त्यांनी देखील आंदोलन केलं होतं, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी देखील मागणी करण्यात येत होती.
जान्हवी,
आता सध्या आंदोलन थांबलेलं आहे का? त्यांची काय भूमिका समोर येते?
आता तरी आंदोलन थोडंसं थांबलेलं असलं तरी Congress पक्षाच्या वतीने त्याला फाशीची शिक्षा द्यावी आणि यासाठी पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांनी आंदोलन उभं करत कोर्टाच्या बाहेर आंदोलन उभं केलं होतं, परंतु ते आता शांत जरी असले तर त्याच्या फाशीच्या शिक्षेवर ते ठाम आहेत. जान्हवी,
अगदीच. हा जो रस्ता आहे पोलीस स्टेशन टू न्यायालय हा जवळपास 18 ते 20 मिनिटांचा आहे असं म्हटलं जात आहे. या 18 ते 20 मिनिटांमध्ये जनतेकडून देखील संताप व्यक्त केला जाऊ शकतो, त्यामुळे कशा पद्धतीने सुरक्षेमध्ये त्याला घेऊन गेलं जात आहे?
नक्कीच जे कोर्टाच्या दिशेने न्यायालयाच्या दिशेने आज त्याला घेऊन जात असताना रहदारीचा मार्ग असल्याने त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं बंदोबस्त केला जातोय आणि त्याला न्यायालयाच्या कक्षेपर्यंत पोहोचवण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या वतीने केलं जात आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच. आता यानंतर त्याला न्यायालयामध्ये नेल्यानंतर कोर्ट आता काय सुनावणी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. धन्यवाद अमोल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दत्तात्रय गाडेला आता न्यायालयाकडे रवाना केलं गेलेलं आहे. त्याला जवळपास 18 ते 20 मिनिटांचा हा रस्ता आहे आणि अगदी सुरक्षितरित्या पोलीस त्याला न्यायालयामध्ये घेऊन जात आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये जे अत्याचार प्रकरण झालं होतं त्या अत्याचार प्रकरणातील हा आरोपी दत्तात्रय गाडे अखेर आता त्याला कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. खरं तर त्याची सुनावणी ही व्हीसीद्वारे व्हावी अशी मागणी होत होती, पोलिसांकडूनही मागणी कोर्टाकडे केली गेली होती, मात्र ती मागणी फेटाळण्यात आली असून आता त्याला प्रत्यक्षदर्शी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.